अण्णाभाऊ साठे यांच्या वाटेगाव येथील जन्मस्थळी सुविधेचा अभाव. लोककलांमधील योगदानासाठी ओळखले जाणारे प्रख्यात साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या वाटेगाव येथील जन्मभूमीत सुविधेचा अभाव असल्याचा आज पुणे येथील अण्णाभाऊ साठे यांच्या समाज बांधवांनी बोलून दाखवले. ते आज अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मस्थळी भेट देण्यासाठी आले असता ते M24 news चॅनलशी बोलत होते. ते बोलताना पुढे म्हणाले, अण्णाभाऊंनी 35 कादंबऱ्या, 10 पटकथा, 24 लघुकथा तर 10 पोवाडे आणि रशियावरील प्रवास वर्णन लिहिले होते. साठे यांच्या फकीरा या कादंबरीला 1961 मध्ये महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला होता. त्यांनी त्यांच्या कथांचा उपयोग मागासवर्गीय आणि कामगार वर्गाच्या जीवनभावनांना व्यापक करण्यासाठी केला होता. अशा या महान अण्णाभाऊंच्या जन्मभूमीतच शासनाकडून कोणत्याही सुविधा राबवलेल्या नाहीत. ते नेमके काय म्हणाले ते आपण पाहू.
नमस्कार, मी पुण्यावरून आलो आहे. रावेत माझं गाव. हे आमचे दीपक तुपे, विशाल दुबले. आज आम्ही अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त इथं आलो होतो, पण इथं असं दिसण्यात येतं आहे की सरकारनी सांगितलं आहे स्मारक बांधा, निधी मंजूर झाला आहे, पण इथं काही कोणती व्यवस्था दिसत नाही आहे. एकदम साधारण आणि साध्या ह्याच्यामध्ये कोणतं स्मारक नाही आहे, जयंतीचं कोणतं ताळमेळ नाही आहे आणि विशेष म्हणजे एकजूटपणा आपल्या समाजाचा इथं नाही आहे. तर आम्ही जयंतीसाठी मोठ्या उत्साहाने आलो होतो. आम्हाला आमच्या जातीचा अभिमान आहे. इथं येऊन आम्ही अभिवादन करण्यासाठी आलो होतो, पण इथली सत्य परिस्थिती बघितली आम्ही, तर इथं आज ह्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक सध्या स्मारकसुद्धा नाही आहे. सरकार 20-25 कोटी मंजूर करतं आहे, पण इथं कोणतं आत्तापर्यंत कोणता निधी मंजूर झालेला नाही आहे. आमची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा, हीच आमची एवढी मागणी आहे. धन्यवाद.